ला दिंडी चालू आहे, ज्ञानोबा तुकाराम चाललेला आहे, तर त्यांच्यासाठी एक ओवी गाणार आहे. आळंदी पासू येणी पासू येणी, आई पंढरी किती कोस किती कोस ग, आई पंढरी किती कोस बाई ग, आई पंढरी किती कोस बाई ग, आई पंढरी किती कोस किती कोस, न ज्ञानोबा तुकाराम तुकाराम ग, दिंडी जाऊ दे सावकास बाई ग, दिंडी जाऊ दे सावकास बाई ग, दिंडी जाऊ दे सावकास सावकास, न तान ते माझं बाळ माझं बाळ ग, माझा दमला हरिदास बाई ग, माझा दमला हरिदास बाई ग. आणि सकाळच्या माझ्या ग दारावरन दारावरन साधू निघाल वारीला वारीला ग, साधू निघाल वारीला बाई ग, साधू निघाले वारीला बाई ग. माझा पहिला दंडवत दंडवत विटवरल्या हरीला हरीला ग, इटवरल्या हरीला बाई ग, इटवरल्या हरीला बाई ग. आणि पंढरीला जातो पंढरीला जातो, आया बायानु येतो मना येतो मना ग, आया बायानु येतो मना बाई ग, आया बायानु येतो मना बाई ग. काही तुळशीच्या बना तुळशीच्या बना, वाट जायाला समजना समजना ग, वाट जायाला समजना बाई ग, वाट जायाला समजना बाई ग. सकाळच्या पारी आता सकाळच्या पारी, कोण म्हणितो हरे राम हरे राम ग, कोण म्हणितो हरे राम बाई ग, कोण म्हणितो हरे राम बाई ग.
तान ते माझं बाळ माझं बाळ ग, त्याला देवाचं आई ध्यान ध्यान ग, त्याला देवाचं आई ध्यान बाई ग, त्याला देवाचं आई ध्यान बाई ग. आणि माझंही सुख दुःख सुख दुःख कुण्या सांगूया सख्या याला सख्या याला गय, कुण्या सांगूया सख्या याला बाई गय, कुण्या सांगूया सख्या याला बाई ग. माझ्या सावळ्या विठ्ठलाला विठ्ठलाला ग, कुठ गाठू मी एकल्याला एकल्याला ग, कुठ गाठू मी एकल्याला बाई ग, कुठ गाठू मी एकल्याला बाई ग. रुक्मीन केली रुक्मीन केली तू माझ्या या सावळ्याची सावळ्याची गय, इटू माझ्या या सावळ्याची बाई ग, इटू माझ्या या सावळ्याची बाई ग. आणि पंढरपुरामधी पुरामधी शिडी चढतो चंदनाची चंदनाची गय, शिडी चढतो चंदनाची बाई गय, शिडी चढतो चंदनाची बाई गय. रामकृष्ण हरी.